जय महाराष्ट्र मला वाटतं आतुरतेने वाट आपण माझी नाही तर सर्व पाण्याचीच पाहत आहोत गेले एक महिना साधारणपणे जे काही आपलं आंदोलन सुरू आहे काय झालं कॅमेरा ठीक आहे तुम्ही कॅमेरा सेट करून बसू शकाल का प्लीज ठीक आहे दोन पाच मिनिटात बसतील ते साधारणपणे गेले एक दीड महिना आपण पाहतोय पाणी त्यांचं आपल्याला संपूर्ण महाराष्ट्र दिसत आहे आणि तसंच एक मला अंबादासजींचा फोन आला की आदित्यजी आम्ही एक मोर्चा घेत आहोत वेगळ्या प्रकारचं आंदोलन घेत आहोत संभाजीनगरमध्ये ज्या छत्रपती संभाजीनगरमध्ये आपण अनेक वर्ष कामं केली ज्या छत्रपती संभाजीनगरची दिवसरात्र सेवा करत आलो ज्या छत्रपती संभाजीनगरमध्ये आपण आपलं अपन सरकार असताना मग ते पोलिसांची घरं असतील आपल्या शाळेचे विषय असतील रस्त्यांचे विषय असतील घनकचऱ्याचे विषय असतील हे सगळे सोडवत आलो त्याच छत्रपती संभाजीनगरमध्ये आम्ही महिनाभर आंदोलन करत आहोत प्रत्येक वॉर्डमध्ये जाणार आहोत नव्वद वॉर्ड फिरणार आहोत घरोघरी जाणार आहोत आणि फक्त काही कार्यकर्त्यांना नाही फक्त काही आपल्या ना पक्षासाठी नाही तर ह्या छत्रपती संभाजीनगरमध्ये प्रत्येक नागरिकापर्यंत आम्ही पोचणार आहोत आणि पोचून त्यांची देखील भूमिका जाणून घेणार आहोत की पाण्या प्रश्नाबद्दल आपलं काय मत आहे मला त्याने एक शेड्यूल पाठवलं होतं काय झालं ठीक आहे ठीक आहे त्यांनी मला एक शेड्यूल पाठवलं होतं आणि त्या शेड्यूलमध्ये सकाळी काय करणार संध्याकाळी काय करणार हे दाखवलं होतं पण हे सगळं करत असताना साधारणपणे मी त्यांना विचारलं होतं की अंबादास दानवेजी मी पण स्वतः येऊ का तुमच्यासोबत मला पण उतरायचं या लढाईमध्ये मला पण प्रत्येक मोर्चा द्यायचा आहे सकाळचं असेल संध्याकाळचं असेल जी काही पदयात्रा आहे मला देखील यायचं आहे मी येऊ का आणि तेव्हाच मला त्यांनी सांगितलं आदित्यजी तुम्ही आता येऊ नका प्रत्येक शिवसैनिक प्रत्येक महिला आघाडीची जी काही आपली यंत्रणा आहे ती कामी लागणार आहे तुम्ही जे यायचं आहे ते साधारणपणे शेवटच्या दिवशी शेवटच्या तासाला जे आपलं आंदोलन असेल ते आंदोलन त्या तो सगळ्यात मोठा मोर्चा निघणार आहे संभाजीनगरमध्ये जे कोणी नागरिक असतील ते आपल्यासोबत येणार आहेत आज इथे उतरल्यानंतर जे काही मी पाहतोय प्रत्येक जण मला जो भेटत आहे मी आत्ता रस्त्याने येत होतो मला सगळेजण सांगतात की आदित्यजी पाण्याप्रश्नाबद्दल काहीतरी करा आवाज उठवा तुम्ही जो मोर्चा काढला तो योग्य आहे आम्हाला पाणी हे मिळालंच पाहिजे कधी दहा दिवसानंतर कधी अकरा दिवसानंतर कधी बारा दिवसानंतर कधी पंधरा दिवसानंतर पाणी ही आमच्या घरी आहे बरं पाणी जे येते ते काही पिण्यासारखं पाणी आहे का अनेक ठिकाणी मी एकतोय पाणी येते की कोकोकोला येतोय पेप्सी येते हे आपल्याला कळत नाहीये अक्षरश गढूळ पाणी येत आहे जवळपास काळं पाणी येत आहे ही सजा ही आपल्या छत्रपती संभाजीनगरला कशामुळे मिळत आहे कोणामुळे मिळत आहे आम्ही काय बाब केलं आहे ह्या मुख्यमंत्री महोदयाने आपल्याला सांगितलं पाहिजे तर आणि तरच हे आंदोलन थांबेल नाही तर हे आंदोलन थांबणार नाही हे आम्ही आज इथे इशारा द्यायला आलेलो आहे मला तेही दिवस आठवतात जेव्हा फडणवीस साहेब विरोधी पक्षनेते होते इथे याच रस्त्यावर त्यांनी आंदोलन केलं होतं आणि काय भाषण केलं होतं तुमचे गेला नाही हे ते काय काय सांगत होते ना किती यादी टाकल्या इथून येण्यासाठी बंदी तिथून येण्यासाठी बंदी आता तुम्हाला सांगतो बिलकुल आमचं सरकार आलं की बिलकुल पाणी देऊ फडणवीस साहेब ओरडून चालत नाही काम करायला लागतं ते काम करून दाखवायला लागतं ती धमक उद्धव बाळासाहेब ठाकरेंमध्ये होती ती तुमच्यात असेल तर ता काम करून दाखवा या शहराला पाणी देऊन दाखवा पण नुसतं आरोप करायचे तोडफोड करायची जातीय भांडणं लावायची धार्मिक भांडणं लावायची समाज समाजामध्ये समाजा वाद निर्माण करायचे आरोप करायचे प्रत्यारोप करायचे इथे तसं सरकार चालत नाही जेव्हा तुम्ही त्या खुर्चीवर बसताना तुम्ही काय कामं करून दाखवलेली आहेत आणि काय कामं करायची आहेत ती तुम्ही आम्हाला सांगायची असतात आणि सांगितलेली कामं करून दाखवायची असतात आम्हालाही आठवतं जेव्हा आमचं सरकार होतं जेव्हा मी त्याच सरकारमध्ये मंत्री देखील होतो देसाई साहेब पालकमंत्री होते प्रत्येक दिवशी सुभाष देसाई साहेब उद्धव साहेबांना सांगायची की छत्रपती संभाजीनगर मध्ये काय काय कामं चालू आहेत मला तो देखील काळात होतो जेव्हा इथे घनकचऱ्याचा प्रश्न निर्माण झाला होता कचरा उचलला जात नव्हता मी स्वतः फडणवीस साहेबांना मुख्यमंत्री ते असताना भेटायला गेलो होतो अनेक आपले शिवसेनेचे नेते होते पदाधिकारी होते काही आपले आहेत अनेक आपल्या सोबत आहेत आणि काही काही लोकांनी कुठे कुठे हात मारला मला माहिती नाही पण बहात्तरव्या मजल्यावर घरं मिळवलेली आहेत प्राप्त केलेली आहेत काही काही लोकांनी मोठे बंगले बांधलेले आहेत सगळं काही आहे त्यांच्याकडे म्हणजे ती लाईन होती ना मेरे पास गाडी आहे बंगला आहे घर आहे तुम्हारे पास क्या है मी तर सांगत आहे मेरे पास महाराष्ट्र की जनता है वो मेरे साथ है पण आज मला आठवतं त्या दिवशी माझी जन आशीर्वाद यात्रा होती इथूनच मी चाललेलो होतो आणि घनकचरा व्यवस्थापन आपण जेव्हा केलं होतं विलगीकरण केंद्र होतं तिथे मी चाललो होतो तत्कालीन महापौर असतील आणि अनेक लोकांनी मला सांगितलं होतं तिथे जी जाऊ नका दिवसभर तुम्ही तिथे गेलात तर तुमच्या कपड्यांना वास मारेल आणि मी सांगितलं तर वासाची मला चिंता नाही आपण ह्या शहरासाठी काय करत आहोत ते मला बघायचं आहे मी तिथे जाऊन पाहणी केली होती जी काही सुधारणा होती तिथे आपण केली होती एस टी पीचा प्लांट असेल सीबीएसई शाळा आणण्याचा प्रकल्प असेल रस्त्यांसाठी देखील मला आठवतं जी परिस्थिती बिकट होती रस्त्यांची कारण आपल्या महानगरपालिकेत फंड नव्हता जीएसटी ज्यापासून देशात आलेला आहे कुठच्याही महानगरपालिकेकडे तसा स्वतंत्र फंड नाही आहे पण तेव्हा देखील आपल्या साहेबांचं उद्धव साहेबांचं सरकार असताना ह्या शहरासाठी शेकडो कोटी देऊन आपण रस्ते ठीक करण्याचं काम हाती घेतलं होतं मला आठवतं तेव्हा म्युनिसिपल कमिशनर रस्तिक पांडे होते ते मी स्वतः खैरेसाहेब आपण होतात दानवे आपण होतात आपण रात्री एक वाजता दीड वाजता या शहरात फेरफटका मारला होता की कामं कुठे चाललेली आहेत काय दर्जेची कामं आहेत आणि कशी कामं होत आहेत ह्याला म्हणतात शहरावर प्रेम जे मी माझ्या आजोबांकडून म्हणजे वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंकडून शिकलेलो आहे नुसतं आरोप नाही केलेत कामं केलेली आहेत होय मी मंत्री असताना अजंटा लेवरासाठी असेल शंभर कोटी मी मंजूर करून दिले होते कारण ह्या शहरामध्ये आपल्याला पर्यटन वाढवायचं होतं पर्यटन नुसतं महाराष्ट्रातून नाही नुसतं देशातून नाही तर जगभरातून खेचून आणायचं होतं कारण जगात छत्रपती संभाजीनगर नाव हे मला न्यायचं होतं पण फडणवीस साहेब आपण ज्या रस्त्यावर मोर्चा काढलात फडणवीस साहेब ज्या शहरामध्ये आपण आंदोलन केलं ज्या शहरामध्ये आपण वचन दिलं होतं की माझं सरकार येऊ द्या म्हणजे त्यांचं सरकार येऊ द्या किती दोन दिवसात पाणी देतील सांगितलं होतं रोज पाणी देतील असं सांगितलं होतं फडणवीस साहेब कदाचित आपल्याला माहिती नसेल कारण आपण ह्या भांडणांमध्ये व्यस्त आहात एशियनशी गट तुमच्याशी भांडत आहे दादांचा गट तुमच्याशी भांडत आहे तेवढा नसेल तरी थोडाफार भांडतच आहे पालकमंत्री कोण होणार मुंबईमध्ये मंत्र्यांच्या बंगल्यांमधून कोणाचा बंगला कोणाला मिळणार चांगल्या गाड्या नवीन मंत्र्यांना मिळत आहेत की नाही प्रोटेक्शन कोणाला आहे झेड प्लस कोणाला आहे रुबाब कोणाचं जास्ती आहे फडणवीस साहेब मला माहिती आहे तुम्हाला ह्याच्यात व्यस्त ठेवलेलं आहे पण थोडं त्याच्यातून लक्ष बाहेर काढा आणि या महाराष्ट्राच्या जनतेकडे द्या लक्ष आज ही जनता त्रस्त आहे है, हैराण आहे है। आज महाराष्ट्रात कुठचाही जिल्हा असा नाहीये जिथे गुन्हेगारी वाढली नसेल एक दिवस पोलिसांना मोकळं करून द्या हात मोकळे करा त्यांचे गुन्हेगारी एका दिवसात पोलीस थांबवतात की नाही हे पाहून बघा पण सगळे गुन्हेगार तुम्हाला तुमच्या पक्षात घ्यायचे आहेत जे भ्रष्ट असतील भाजपामध्ये आहेत जे गुंड असतील भाजपामध्ये घ्यायचंय वॉशिंग मशीनमध्ये टाकायचंय का तर ह्यांची मदत घेऊन तुम्हाला लोकांवर दादागिरी करायची आहे आणि निवडणुका आहे फडणवीस साहेब कधीतरी ह्या चक्रातून बाहेर पडा आणि जनतेची सेवा करा फडणवीस साहेब कदाचित तुम्ही किंवा भाजपमधलं कोणी बोललं होतं त्यावेळी की आमचं सरकार असताना झुम्मा टू झुम्मा पाणी येतं आता काय डबल झुम्म्याने पाणी येतं फडणवीस साहेब कधीतरी धर्माचा चष्मा बाजूला ठेवा आणि माणसाला माणूस मागून बघा जात पाहू नका धर्म माणसाला माणूस म्हणून मी जेव्हा माणूस म्हणतो तेव्हा बाई आणि पुरुष दोन्ही महिला पुरुष दोन्ही माणूस किच्या चष्म्यातून बघा कदाचित नंबर वाढला असेल डोळ्याचं तपासणी करून घ्या पण आज ह्या महाराष्ट्रात जात पा धर्म न पाहता महाराष्ट्र हैराण आहे है। तो ह्याच कारणामुळे आहे की तुमचं सरकार आमच्या राज्याकडे लक्ष देत नाहीये काय काय वचन दिली होती तुम्ही इथे महिला खूप मोठ्या संख्येत बसल्या आहेत कदाचित काही महिलांनी लाडकी बहीण योजनेला मतदान केलं असेल त्या पिंक जॅकेटला मतदान केलं असेल फडणवीस साहेबांना मतदान केलं असेल का तर तुम्हाला वाटलं होतं की पंधराशेचं एकवीसशे करून मिळेल सरकार बसलंय बहुमताचं बहुमत सरकार आहे असं बहुमत कदाचित गेल्या पंधरा वीस वर्षात कोणी पाहिलं नसेल असं सरकार बसलंय मी आज इकडच्या सगळ्या महिलांना विचारत आहे लाडकी बहीण योजना कि यशस्वीरित्या चालवत आहेत की नाही सरकार काय चालवत आहेत ते जगभरात सांगतात आम्ही चालवतात तेहतीस देशांनी नोंद घेतली एकवीसशे तर झाले ना काय सांगते तुम्ही खोट बोलू नका ताई एकवीस झाले ज्योतिताई काय सांगते ते खोटं बोलतात ते खरं बोलतात बोलता अहो मला तर सांगितलं होतं एकवीसशे रुपये झाले किती मिळतात पाचशे जी महिलांची यादी होती आधी ती पण लाखोच्या संख्येने महिला कमी केलेल्या आहेत लाडक्या बहिणींनी आता विचार करायचा आहे की हे जे तीन म्हणजे एक मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री राखी बांधायला इथे येत त्या महाराष्ट्राची राखी बांधून महिलांची राख रंगोळी करणारे हे पहिले असे भाऊ असतील खोट बोलणारे पहिले भाऊ असतील महिलांना संरक्षण न देणारे हे पहिले भाऊ असतील हे नक्की भाऊ आहेत की भाऊ खाणारे आहेत भाव खाणार आहेत तुम्ही विचार करायचा आहे पण परिस्थिती अशी झालेली आहे ठीक आहे ते तुम्ही ठरवायचं तुम्ही आहे मी भाव खाव बोललो बाकी काय बोललो नाही पण आज दुर्दैवानी परिस्थिती ही झालेली आहे की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महिलांचे हाल असे झाले आहेत ज्यांनी विश्वास ठेवला या भावांवर होय मला एकवीसशे करून मिळतील तिथं झालंच नाही पाचशे होत आहेत काही काही महिलांबद्दल असं झालेलं आहे की ज्यांच्या खात्यात पैसे गेले हेच सरकार निर्लज्जपणे आता सांगते की तुमच्या खात्यात चुकीचे पैसे आले ते परत द्या नाही तर तुम्हाला आम्ही दंड देखील लावू हे पहिलं सरकार असेल निर्लज्ज सरकार असेल पण त्याच बाजूला मी पाहतोय ग्रामीण भाग असेल शहरी भाग असेल कधी अतिवृष्टी होते कधी दुष्काळ होतो आता गेल्या सहा महिन्यात देखील काही काही ठिकाणी पाऊस पडलाय काही काही ठिकाणी दुष्काळ परिस्थिती झालेली आहे शेतकरी बांधव आत्महत्या करतात गळ्याला फास लावून स्वतःचे जीव घेत आहेत आणि त्यांच्या देखील महिलांना पत्नींना हे सरकार उत्तर देऊ शकत नाही की ही परिस्थिती शेतकऱ्यांना का आली इथून काही अंतरावर या जालना रोडवर जा कधी बीड रोडवर जा कधी शेतकरी भेटतील त्यांना विचारा कारण आपण अनेक लोक शहरी लोक असतो आपल्याला वाटतं की आपलंच सगळं हे महत्वाचं असतं पण जेव्हा शेतकरी बांधवांना तुम्ही विचाराल की जे काही सांगितलं होतं काय काय सांगितलं होतं कर्ज माफी करू दादा तर सरळ बोलतात की मी कधी वचन दिलंच नव्हतं मुख्यमंत्री बोलतात हे आत्ता मला करायचं नाही नक्की ह्या राज्यात चालले तरी काय हा प्रश्न जर आपण विचारला तर तुम्हाला भलतीकडे नेतील मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो होय राम राज्य आम्हाला पण आणायचं आहे पण आमच्या राम राज्यात आम्ही एक शिकवण घेतलेली आहे आमची शिकवण हीच आहे रघुकुल रीत सदाचली आहे प्राण जाय पर जाय जेव्हा जेव्हा हे भाजपचे मंत्री असतील हे एशियनशी गटातले मंत्री असतील ह्या सगळ्या महाझुटी कारभारमधले निर्लज्ज आमदार असतील खासदार असतील ते येतील तेव्हा विचारात त्यांना पाणी कधी देताय तुम्ही जी वचन दिली होती ती पूर्ण कधी करताय आणि नसेल करताय तर राजीनामा द्या आणि निघून जा आमच्या महाराष्ट्रातून आम्हाला ह्या राज्यामध्ये असे खोटारडे लोक नको आहेत बरं प्रश्न असा आहे की तुमच्या इकडच्या पालकमंत्र्यांना भेटायचं तर भेटायचं तरी कधी भात तर जायला तुम्हाला लिफ्ट आहे का ते गाणवतो ना उची आहे बिल्डिंग लिफ्टरी बंद आहे कॅसे मे आऊ ते झालंय बरं खासदार ना आता मी तेच विचारत होतो मला वाटतं राजूजी तुम्हाला विचारत होतो आत्ताचे खासदार कोण आहेत तुमचे खासदार कोण आहेत नाही आता तुम्ही मला सांगा प्रश्न असा पडलेला आहे की त्यांच्यासमोर पाण्याचं आंदोलन करायचं तरी कस तुम्ही रिकामी बाटली घेऊन गेलात काय भरून देतील तुम्हाला हे महिलांना मान्य आहे कदाचित स्पीड ब्रेकर लगेच टाकून देतील दे का दुकानाच्या बाहेर पण दुकान देखील स्वतःच करून घेतील हे पुरुषांना मान्य आहे आज गंमतीचा भाग बाजूला सोडा पण दुर्दैव असं आहे की ह्या शहरावर छत्रपती संभाजीनगर शहरावर प्रेम करणारा ह्या सरकारमध्ये कोणी नाही आहे आपलं मानणार सरकार या सरकारमध्ये कोणी नाही आहे ह्या शहराचं विकास करण्यासाठी असेल समाजकारण करण्यासाठी असेल म्हणजे खरोखर अंबादास जी तुम्ही आणि सगळेच मंचावर बसलेले खैरे साहेब आपण असेल सगळेच जे शिवसैनिक आहेत मग शिवसैनिक बोलल्यानंतर शिवसेना महिला आघाडी युवासेना युवती सेना भारतीय कामगार सेना असेल स्थानिक लोकाधिकार समिती असेल सगळ्या अंगीकृत समिती आम्ही बोलतो तुम्ही जी मेहनत घेतात आहात गेले दीड महिना जे काम करत आहात म्हणजे आंदोलन करत आहात प्रत्येक वॉर्डमध्ये पायी गेलेले आहात जे माझ्या आजोबांनी सांगितलं होतं की ऐंशी टक्के समाजकारण वीस टक्के राजकारण हे तुम्ही खरं करून दाखवलेले आहेत कारण हे आंदोलन हे आंदोलन स्वार्थासाठी नाहीये काही लगेच कुठच्या निवडणुका येत नाही आहेत कुठच्याही आता आपण पाहत आहे केंद्राच्या निवडणुका होऊन गेल्या राज्याच्या निवडणुका होऊन गेल्या एखाद्या महिन्यात कुठच्याही निवडणुका येत नाही आहेत हे कुठच्याही स्वतःसाठी तुम्ही आंदोलन करत नाही स्वतःचं कुठेही मोठं होर्डिंग पाहिलं नाही हे आंदोलन जे आहे ते जनतेच्या हिताचं आहे आणि हाच प्रश्न आपण विचारायला पाहिजे आज सरकारला की आम्हाला पाणी का मिळत नाहीये तसं जर विचार करायला गेलं तर हे शहर फार महत्वाचं आहे हेच शहर म्हणजे छत्रपती संभाजीनगर ऐतिहासिक आहे पर्यटनासाठी महत्वाचं आहे उद्योगासाठी महत्वाचं आहे सुभाष देसाई साहेब जेव्हा उद्योग मंत्री होते पालकमंत्री होते तेव्हा इथेच बाजूला काही किलोमीटरच्या अंतरावर ऑरिक सिटी बांधली आहे जगभरात आम्ही जेव्हा मंत्री म्हणून जायचो तेव्हा अभिमानाने सांगायचो जर महाराष्ट्रात कुठे यायचं असेल तर या ऑरिक सिटीमध्ये या छत्रपती संभाजीनगरमध्ये आमच्या स्थानिक भूमिपुत्रांना न्याय मिळायला पाहिजे नोकऱ्या मिळायला पाहिजेत रोजगार मिळायला पाहिजे पण आज ते होत नाही आज हे सरकार जे आपल्याला व्यस्त आहे ते लढायांमध्ये ठेवतंय भांडणांमध्ये ठेवतंय जिल्ह्या जिल्ह्यामध्ये पाण्यावर वाद सुरू झालेत तालुक्यांमध्ये पाण्यावरनं वाद सुरू झालेत पाणी नसेल तर तुमचं धर्म धर्म नसेल तर समाज समाज नसेल तर जात ह्याच्यातच आपल्याला व्यस्त ठेवलेलं हो आहे कारण हे जे पैसे खात आहेत हे तुम्ही पाहू नयेत बघू नाहीत म्हणून आपल्या डोळ्यावर झापड लावलेली आहे आज तुम्ही मला उत्तर द्यायचे आहे जेव्हा आपण हा मोर्चा काढला हे आंदोलन सुरू केलं लबाड पाणी द्या लबाड कोण आपण बोललो होतो का लबाड कोण होतं आपण बोललो होतो का मग अंगावर स्वतःवर रंगरंगुटीने लिहून कोणी घेतलं लबाड म्हणून काल ज्यांनी उत्तर दिलं त्यांनी हीच भाजपा गेले अकरा वर्ष केंद्रात सरकारमध्ये आहे हीच भाजपा आपले अडीच वर्षाचा काळ आणि त्याच्यात देखील कोविडचा काळ बाजूला ठेवला तर दहा वर्ष या महाराष्ट्रात सरकारमध्ये आहे हीच भाजपा निर्लज्जपणे आपल्यासोबत महानगरपालिकेमध्ये होती आणि हीच भाजपा आपल्यासोबत गेले पंचवीस वर्ष जेव्हा यांची एखादी सरकार नव्हतं तेव्हा सरकार आणि त्याचे राज्य सरकारचे जे काही फायदे होते ते उचललेला आपल्यासोबत होती आज आपल्या अंगावर येते तुम्ही विचार करा आपल्या महाराष्ट्राबद्दल ह्या भाजपच्या राग मनात राग केवढा आहे एक शहर आहे छत्रपती संभाजीनगर एक शहर आहे त्या शहराला पाणी पुरवठा का नाही येऊ शकत तीन दिवस आठ असेल दोन दिवस आठ असेल या महाराष्ट्रामध्ये मा दुष्काळाची जी परिस्थिती उद्भवलेली आहे ग्रामीण भागात जसं दुष्काळ जाहीर होतो तसं एकदा ह्या शहरामध्ये दुष्काळ जाहीर करा नाहीतर लबाडो लबाड हाच प्रश्न हा आवाज आता थांबता कामा नाही आणि म्हणून या सभाची समाप्ती मी करणार नाही इथून आम्हाला पुढे जायचं निवेदन द्यायचं प्रशासना निवेदन द्यायचं आणि प्रशासन तरी काय करणार जोपर्यंत आदेश मुख्यमंत्र्यांकडून येत नाही तोपर्यंत महानगरपालिका आयुक्त देखील काय करणार ठीक आहे आम्ही निवेदन देऊ आम्हाला सांगतील लवकरात लवकर आम्ही प्रश्न मार्गी लावू पण मी जनतेला विनंती करत आहे मी जसं नेहमी सांगतो की तुर्तास इथे थांबतो असं थांबणार नाही कारण हा प्रश्न जोपर्यंत आपण मार्गी लावत नाही तोपर्यंत आपण थांबायचं नाही आज आपल्याला पक्क ठरवायचं तयार आहात तयार आहात तयार आहात तर मला वज्रमूट करून दाखवा की तयार आहोत आम्ही ही ताकद आहे ही ताकद येणारा असेल या मधला त्याला ताकद दाखवल्याशिवाय थांबणार नाही धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र वंदे मातरम राष्ट्रगीताना महाराष्ट्र आवाज महाराष्ट्र